लेखा बाहेर लक्ष ले नाही लाईन लांबून आले बघा मी तुमच्या दरबार माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा द्यावा <laughs> बाळ काळजी करू नकोस अशी अजिबात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर येईल थांब तुला अंगारा भरून देतोय जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेश कुमार मनोज कुमार शाहरुखान सलमान खान करून टाका सगळी घरातले खान आणि करा बालिकेला सुखी समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरूची कुठली घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या पुढच्या गुरुवारी सगळे गेल्यानंतर आगे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको <laughs> सरळ घरी जा तारा तू बेरा करू नको चू रवी करू कर अंगारा या सुजाता बाई या देऊ तुम्ही मुंबईला आलात ना रखना? बसा बाबांपुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झालं अजून मुलगा नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मुल होईल पण पाच खेटी दरबारात घालावे लागते <laughs> नाही <निराश> ना। <laughs> तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला आगार देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ती नीट आहे जय रंग देव प्राण शक्ती कपूर अजित रंगीत परेत जाऊ रमेश या बारिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेणे दोन किलो बटमी अडीच किलो हलवा घ्या आणि या बारीकेला एक बालक द्या जय माधुरी टिप्पल गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवण्याला संती आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको दुपारी <laughs> तुझं रूप मला आवडले खूप हस बोलू नको चोप तुला लय घाई झाली ना बस बस बाबा पुढे बस बाबा मला रात्रीची झोपच येत नाही नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी तत्कुन उठतो झोपेतून मला ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाला आता सगळे व्यवस्थित आहे बस कमी नकोस अरे मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस Yeah, पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी काहीच बनून देतो <laughs> जय सुनील गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांबळी सिंह कांबुली बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर चिरी मुची सौली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उरून टाका खटका आणि करा माझी सुटका <laughs> बाळा आता येते आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदर बोल दोष काय <laughs> मी गावठी मागापुर पाहू नको वेळ लावू नको चुकांनी घेऊ नको बाळा घरी जाऊ नको <laughs> अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील <laughs>